नमस्कार मित्रांनो, माणसाच्या जीवनात कधीकधी अशा काही भयंकर घटना घडतात की ज्यामध्ये त्यांची काही चूक नसताना सुद्धा त्याचे भयंकर परिणाम माणसांना भोगावे लागतात. खरं तर कधीकधी ती भयंकर घटना घडण्यापूर्वी नियती त्यांना इशारे देत असते, पण माणसे ते इशारे कधी समजू शकत नाहीत, तर कधी न कळत माणसांचे त्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष होते आणि अशातच त्यांचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं. शुभम आणि महेश ह्यांच्या जीवनात सुद्धा असंच काहीसं घडलं. त्यांच्या आयुष्यात काय घडलं बघूयात. आजच्या कथेचं नाव आहे दोन मित्रांच्या आयुष्याची एक भयंकर कथा. कथेचे मूळ नाव आहे एक वास्तू झपाटलेली. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. शुभम आणि महेश दोघे लहानपणीपासूनचे मित्र. शाळा, कॉलेज ह्या व्यतिरिक्त आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा दोघे कायम एकत्र असायचे. नुकतेच त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले आणि आता दोघे नोकरी शोधू लागले. तसे त्यांना नोकरी मिळाली. योगायोग असा होता की दोघांना नोकरी सुद्धा एकाच शहरातील बाजूबाजूच्या कंपन्यांमध्ये लागली. जर एकाच शहरात राहायचे आहे तर वेगवेगळे कशाला, असा विचार करून त्या दोघांनी एकत्रच राहण्याचा निर्णय घेतला. कारण तसे केल्याने घराचे भाडे सुद्धा विभागले जाणार होते आणि त्यामुळे त्यांचे पैसे वाचणार होते. तसे त्यांची घर शोधण्याची मोहीम सुरू झाली. त्यांनी चार पाच घरे पाहिली, पण सगळीकडून त्यांना एकच उत्तर मिळालं, आम्ही फक्त विवाहित जोडप्यांना किंवा परिवार असलेल्यांना जागा देतो. तसे त्यांनी आता एका एजंटची मदत घ्यायचं ठरवलं. काहीच दिवसात त्यांनी एका एजंटची भेट घेतली. हे पहा साहेब, कसं आहे ना, एक तर तुम्ही अविवाहित तरुण आणि त्यात भाड्यानं शहरात फ्लॅट शोधत आहात. कसं आहे ना साहेब, इकडे फ्लॅट फक्त विवाहित जोडपे किंवा मूल बाळ असलेल्या परिवारालाच दिले जातात. फ्लॅट दाखवणारा एजंट म्हणाला. काय हो, नाही म्हणजे मुलं सभ्य नसतात का, की सगळेच दारुडे गंजाडे पोरी घेऊन येणारे असतात? हे पहा, जागा लहान असली तरी चालेल, पण हे घर मालकाचे नियम नकोत.
तसे आम्हाला कुठल्याच वाईट सवयी नाहीत, पण कधीतरी स्मोक आणि ड्रिंक आम्ही करतो, त्यामुळे त्याचा कोणाला त्रास होता कामा नये, महेशनं सांगितलं. एजंटने त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि तो त्यांना एक फ्लॅट दाखवण्यासाठी घेऊन आला. हा बघा साहेब, हा फ्लॅट आहे. हा फ्लॅट बंदच असतो. ह्याचे जे मालक आहेत ना, ते परदेशी असतात. इकडे आता कोणीही राहत नाही. ह्या पाच मजली इमारतीत पाच पैकी फक्त खालच्या दोनच मजल्यावरील फ्लॅट गेले आहेत आणि बाकी तीन मजले रिकामे आहेत. आणि तुम्ही तर पाचव्या मजल्यावर असणार आहात आणि त्यातून हा टेरेस फ्लॅट आहे. त्यामुळे ना तुम्हाला कोणाचा त्रास ना तुमचा कोणाला, नाही का? एकदा पाहून घ्या फ्लॅट. जर तुम्हाला जागा आवडली तर मग आपण फायनल करून टाकू, एजंट म्हणाला. तसे दोघे घर पाहू लागले. घर तसं जास्त मोठं नव्हतं. एक बेडरूम, किचन, हॉल, बाथरूम आणि टॉयलेट. तसंही दोघांना अशी किती जागा लागणार होती. दोघांना तो फ्लॅट पसंत पडला. त्यांनी घर भाड्याचे कागद केले आणि एका वर्षासाठी त्यांनी ते घर भाड्यानं घेतलं. हळूहळू लागेल तसं सामान त्यांनी जमा केलं आणि घरात प्रवेश केला. सुरुवातीचे आठ एक दिवस खूप मजेत गेले. नवीन ठिकाण, नवीन जागा आणि नवीन नोकरी. कोणाचं बंधन नाही, कोणी रोखणारं नाही. बाहेरूनच जेवण करून ते घरी येत असत. असेच एके रात्री कसल्या तरी आवाजानं शुभमला जाग आली. टप टप असा आवाज शुभमच्या कानावर पडत होता. तसे तो आवाज ऐकून शुभम उठला. त्याने अंदाज घेतला तर तो आवाज बाथरूममधून येत असल्याचे त्याला जाणवले. त्या रात्रीच्या नीरव शांततेमध्ये तो आवाज जरा भीतीदायकच वाटत होता. वैतागून शुभम उठला आणि त्याने मोबाईलमध्ये पाहिले. रात्रीचे दोन वाजले होते. नळ कसा सुरू राहिला? हा महेश पण ना बाथरूमला जातो आणि साधा नळ पण बंद करता येत नाही. चिडून शुभम उठला आणि बाथरूमच्या दिशेनं निघाला. लाईट लावून त्याने आधी नळ बंद केला आणि लघुशंका करून निघणार तेवढ्यात त्याला जाणवलं की कोणीतरी त्याला आरशातून पाहत आहे. एक काळी सावली त्याला तिकडे दिसली. बाथरूममधून बाहेर गेलेला शुभम पुन्हा आत आला आणि त्याने आरशात एकदा निरखून पाहिलं, पण तिकडे कोणीच नव्हतं. आपलाच भास झाला असावा, शुभम स्वतःशीच बोलला आणि बेडरूमच्या दिशेनं निघाला. तो बेडरूममध्ये आला आणि समोरचं दृश्य पाहून त्याचं रक्तच गोठलं. बेडवर त्याला तोच झोपला असल्याचं दिसलं.
नाही, हे हे कसं शक्य आहे? मी तर इकडे उभा आहे. नाही. जवळजवळ किंचाळतच त्याने दिवा लावला. शुभम, अरे काय झालं? असे अचानक का किंचाळलास? महेशने शुभमचे ओरडणे ऐकून जागे होऊन विचारलं. शुभम स्वतःच्याच बेडजवळ गेला आणि जिकडे त्याने स्वतःला झोपलेले पाहिले होते तिकडे तो हाताने चाचपडू लागला. शुभम, अरे काय झालं? काय शोधतोयस? महेशनं पुन्हा विचारलं. नाही, हे कसं शक्य आहे? मी तर तिकडे बाथरूममध्ये गेलो होतो, मग इकडे कोण होतं? शुभम म्हणाला. शुभम, अरे काय झालंय सांगणार आहेस का? असं वेड्यासारखा का वागतोयस तू? महेशनं विचारलं. अरे बाथरूममधील नळ बंद करण्यासाठी मी आता बाथरूममध्ये गेलो होतो. तिकडे मला असं वाटलं की कोणीतरी मला आरशातून पाहतंय. मी पुन्हा आत जाऊन पाहिलं तर तिकडे कोणीच नव्हतं आणि मी पुन्हा इकडे आलो तर इकडे तुझ्या शेजारी मी स्वतःला झोपलेलं पाहिलं. शुभम भीतीने कापत म्हणाला. काय तुला वेड लागलंय का? काही पण काय बोलतोयस? अरे झोपेमध्ये भास झाला असेल तुला, महेश त्याला समजावत म्हणाला. अरे नाही महेश, भास आणि सत्य मला समजतं. मी स्वतःला इकडे झोपलेलं पाहिलं, शुभम चिडून म्हणाला. ठीक आहे, पण आता आहे का कोणी? नाहीये ना? आता तू झोप शांतपणे, ठीक आहे? महेशने त्याला समजावलं तसे शुभम बेडवर आडवा झाला. दुसऱ्या दिवशी मीटिंग असल्यानं महेश लवकर तयार झाला आणि तो ऑफिसला निघून गेला. शुभम सकाळी जरा उशिरा उठला. त्याने आपल्या मोबाईलमध्ये गाणी सुरू केली आणि तो सुद्धा आवरू लागला. शुभमला सुद्धा आता वाटत होतं की त्याने जे काही पाहिलं तो त्याचाच भास होता. शुभम बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेला. आंघोळ करत असताना अचानक बाहेर काहीतरी पडल्याचा आवाज त्याला आला, पण त्याने त्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं. आंघोळ उरकत आली असतानाच बाहेर खुर्ची ओढल्याचा आवाज त्याच्या कानावर पडला. आता हे काय? बाहेर खरंच कोणी आहे का मला पुन्हा भास होतोय? शुभमच्या मनात विचार आला. अर्धी आंघोळ उरकून शुभम बाहेर आला आणि त्याने सर्व ठिकाणी पाहिलं, पण त्याच्याशिवाय त्या घरात कोणीही नव्हतं. अचानक त्याची नजर हॉलमध्ये असलेल्या खुर्चीवर गेली. ती खुर्ची मूळ जागेपासून थोडी लांब सरकलेली होती, पण कदाचित ती महेशने ठेवली असावी असा विचार करून तो पुन्हा बाथरूममध्ये गेला आणि बाथरूममधील दृश्य पाहून तो प्रचंड घाबरला. बाथरूमच्या आरशाच्या काचेवर गरम पाण्याने बाष्प तयार झालं होतं आणि त्या बाष्पात एक नाव लिहिलं होतं, शुभम.
अचानक गाणे सुरू असलेल्या मोबाईलमध्ये खरखर ऐकू यायला लागली आणि त्यातून सुद्धा एका भसाड्या आवाजात कोणीतरी शुभमचं नाव घेत होतं. हे सर्व पाहून आणि ऐकून शुभमची बोबडीच वळली. कसे बसे त्याने स्वतःला सावरले आणि तयार होऊन तो घराबाहेर पडला आणि त्याने महेशला फोन केले, पण महेश फोन घेत नव्हता. काही वेळाने महेशचा फोन आला. अरे शुभम, काय झालं? किती कॉल करत होतास? मी मीटिंगमध्ये होतो. बोल, काय झालं? चिडून महेशनं विचारलं. महेश, मला काही समजत नाहीये काय करावं, पण मला आता त्या घरात जायचं पण नाही आणि राहायचं तर त्याहून नाही, घाबरत शुभम म्हणाला. म्हणजे? अरे झालं काय? मला समजेल असं काहीतरी बोल ना, चिडून महेशने विचारलं. तसे शुभमने महेशला घडलेली सर्व घटना सांगितली. काय तुला वेड लागलाय का शुभम? काही पण काय बोलतोयस? काल पण तेच, आज पण तेच, नक्कीच झालंय काय तुला? महेशने चिडून विचारलं. हे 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 बघ महेश, तिकडे त्या घरात नक्कीच काहीतरी आहे आणि ती जागा मला बरोबर नाही वाटत. आपण दुसरीकडे घर पाहू, शुभम घाबरत म्हणाला. काय दुसरीकडे घर? आणि इकडे जे पैसे दिले आहेत त्याचं काय? ते काही नाही, आपण तिकडेच राहणार, बस, काही होत नाही. सगळे तुझ्या मनाचे खेळ आहेत. चल मी फोन ठेवतो, बॉस बोलवतोय, असे बोलून महेशने फोन ठेवून दिला. शुभमला सुद्धा महेशचे बोलणे पटत होते, कारण त्यांनी त्या घराचे एका वर्षाचे भाडे आणि डिपॉझिट दिले होते आणि ते आता परत मिळणे शक्य नव्हते आणि त्या दोघांना शहरात दुसरीकडे घर भाड्याने मिळणे सुद्धा मुश्किल होते. त्यामुळे दुसरा कुठलाच पर्याय नसल्याने शुभम सुद्धा त्याच घरात राहण्यासाठी नाईलाजाने तयार झाला. त्या संध्याकाळी रात्रीचे जेवण आणि दारूची बाटली घेऊन ते दोघे घरी आले. सुरुवातीचे दोन तीन पेग उतरवल्यानंतर हळूहळू मदिरेने आपली जादू चालवायला सुरुवात केली आणि पुन्हा शुभमने तोच विषय काढला. अरे मह्या, मी खरंच सांगतोय तुला, ह्या जागेत काहीतरी आहे रे. मी स्वतः अनुभवलंय, तुला सुद्धा लवकरच अनुभव येईल बघ, शुभम अडखळत म्हणाला. शुभम, अरे तू तर उंदराला सुद्धा घाबरतोस. तुला भास झाले आहेत रे, बाकी काही नाही, महेश घोट घशाखाली उतरवत म्हणाला. भास नाही रे, सत्य होतं ते. आपल्याशिवाय अजून कोणीतरी आहे या घरात आणि हे तुला सुद्धा लवकरच कळेल, शुभम म्हणाला. त्यांची जेवणे उरकली आणि त्या दारूच्या अंमलाखाली दोघांना कधी झोप लागली हे समजलं सुद्धा नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना जाग आली ते फोनच्या रिंगने. हॅलो, शुभमने झोपेत कॉल उचलला. हॅलो शुभम, अरे आज ऑफिसला येणार नाहीयेस का? पलीकडून आवाज आला. कोण बोलतंय? शुभमने झोपेतच विचारलं. अरे कोण म्हणजे काय, मी कदम बोलतोय, तुझा बॉस, कदम म्हणाले. हे नाव ऐकताच शुभमची झोपच उडाली. सॉरी सर, माफ करा, मी पुढील अर्ध्या तासात पोचतो ऑफिसला, शुभम म्हणाला आणि तयारीला लागला. महेश, महेश, अरे उठ, नऊ वाजलेत, ऑफिसला जायचं नाही का महेश? शुभमने झोपलेल्या महेशला उठवलं आणि तो बाथरूममध्ये निघून गेला. जसे शुभमच्या अंगावर गरम पाणी पडलं तसे त्याच्या पाठीवर झोंबू लागलं आणि तो जोर जोरात ओरडू लागला. शुभम, शुभम, अरे काय झालं? तू ठीक तर आहेस ना शुभम? आवाज ऐकून पळत आलेल्या महेशने बाहेरून दार वाजवत विचारलं. शुभमने दार उघडलं आणि तो महेशकडे पाहू लागला. काय रे, काय झालं? असा अचानक का ओरडलास? महेशने शुभमला पाहत विचारलं. तसे शुभम मागे फिरला आणि त्याची पाठ पाहून महेशचे डोळे भीतीने मोठे झाले. शुभमच्या पाठीवर कोणीतरी नखांनी ओरबाडल्याच्या खुणा होत्या. शुभम, अरे काय रे हे, आणि हे केलं कोणी? महेशनं घाबरत विचारलं. तूच बघ, तुला मी जे काही आत्तापर्यंत सांगितले ते खोटे वाटत होते ना? मी अजून सुद्धा सांगतो आहे, ही जागा चांगली नाहीये. अरे संपूर्ण इमारत मोकळी आहे, फक्त पहिला आणि दुसरा मजला विकला गेला आहे आणि ते पण फक्त दोन फ्लॅट, आणि त्या फ्लॅटमधील माणसं सुद्धा तिथे राहत नाहीत. म्हणजे ह्या पाच मजली इमारतीमध्ये रात्री फक्त आपण दोघंच असतो. आता तू सांग, मला जे होत आहे ते भास आहेत की सत्य? शुभम रडतच म्हणाला. अरे कदाचित तू नशेमध्ये खाजवला असशील आणि तुला रात्री समजलं नसेल, महेश शुभमची समजूत काढत म्हणाला. हो, मी खाजवलं, आणि ते पण एवढं खोल की माझी कातडी सोलून निघेल. महेश, तुला अजून सुद्धा लक्षात येत नाहीये का? अरे इकडे काहीतरी आहे, शुभम महेशला समजावत म्हणाला. ठीक आहे, आपण संध्याकाळी बोलू, चल आता उशीर होतोय आपल्याला, असे बोलून महेश बाथरूममध्ये गेला. शुभमने त्या जागेचे संपूर्ण रेकॉर्ड, संपूर्ण इतिहास शोधायचं ठरवलं. ऑफिसमध्ये जाऊन त्याने त्या जागेबद्दल माहिती शोधायला सुरुवात केली आणि जी माहिती त्याच्या समोर आली त्याने भीतीची एक थंड लाट त्याच्या मणक्यातून खाली गेली.
ती माहिती वाचताच शुभमने महेशला फोन केला, पण महेशचा कॉल लागत नव्हता. साधारण दोन तासांनी महेशचा शुभमला फोन आला. हॅलो शुभम, अरे ऐक ना, मला कंपनीच्या कामानिमित्त शहराबाहेर जावं लागत आहे. दोन दिवसात मी परत येईन. तू स्वतःची काळजी घे, घर नीट बंद कर आणि हो, मी आत्ता घरीच आहे, सामान घेऊन निघतोच आहे, महेश म्हणाला. अरे महेश ऐक ना, मला तुला खूप महत्वाचं सांगायचं आहे, शुभम म्हणाला. हे बघ शुभम, जे काही असेल ते मी आल्यावर आपण बोलू. आत्ता मला थोडी घाई आहे, तू स्वतःची काळजी घे, चल बाय. इतके बोलून महेशने फोन ठेवून दिला. महेश नाही म्हणजे मी त्या घरात रात्री एकट्यानं राहायचं? नाही, त्यापेक्षा मी इकडे रस्त्यावर रात्र काढेन आणि सकाळी घरी जाईन. हो, हे उत्तम आहे, असा विचार करून शुभम पुन्हा आपले काम करू लागला. ऑफिसमध्ये जमेल तेवढा वेळ थांबण्याचं त्यानं ठरवलं, पण ऑफिसमध्ये थांबून तरी किती वेळ थांबणार? कधीतरी निघावंच लागणार होतं. घड्याळात रात्रीचे नऊ वाजले. आता मात्र शुभमकडे कोणताच पर्याय उरला नव्हता. तो ऑफिस बाहेर आला. त्याने रस्त्यावरच खूप वेळ घालवला. जशी रात्र गडद होत गेली तसे रस्त्यावरील वर्दळ सुद्धा कमी झाली. आता शुभम एका रेल्वे स्टेशनवर आला आणि तिथेच बसून राहिला. काही वेळ गेला. ए, कोण आहेस रे तू आणि इकडे असा का बसलायस? रात्रपाळीवर असलेल्या एका पोलीस हवालदारानं शुभमला विचारलं. काही नाही साहेब, ट्रेनची वाट पाहत होतो, शुभम घाबरत म्हणाला. काय रे, तुला माहित नाही का इकडे आता थेट पहाटे चारला ट्रेन येणार ते? तो हवालदार पुन्हा म्हणाला. माहित आहे, पण घरी जाण्यासाठी आता कसलाच पर्याय नाहीये, म्हणून मी इकडेच बसलो आहे, शुभम म्हणाला. असं होय, ठीक आहे, चल माझ्याकडे जीप आहे, तुला घरी सोडतो, हवालदार म्हणाला. तसे शुभमच्या चेहऱ्याचा रंग उडाला. नाही नको साहेब, मी जाईन उद्या सकाळी, शुभम गयावया करत म्हणाला. अरे येडे, स्टेशनवर असं नाही थांबू शकत, स्टेशन ही झोपण्याची जागा नाही, चल मी सोडतो, असे बोलून तो हवालदार त्याला हाताला धरून बाहेर घेऊन आला. शुभमने खूप समजावलं, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. काहीच वेळात ते शुभम राहत असलेल्या इमारतीपाशी आले. इकडे राहतोस होय तू? हवालदारानं इमारतीकडे पाहत विचारलं.
होय साहेब, शुभम हळूच म्हणाला. चल जा घरी आणि पुन्हा बाहेर दिसू नकोस, हवालदार म्हणाला. साहेब, मला घरी नाही जायचं, शुभम घाबरत म्हणाला. नाही जायचं म्हणजे? अरे घरी नाही जायचं तर कुठे जायचंय? हवालदार हसत म्हणाला. साहेब, ते माझ्या घरात विचित्र प्रकार घडतात, शुभमने हवालदाराला सांगितलं. विचित्र प्रकार म्हणजे? काही बेकायदेशीर तर करत नाही ना तू तिथे? हवालदाराने आवाज चढवून विचारलं. नाही नाही साहेब, बेकायदेशीर नाही, पण काहीतरी आहे माझ्या घरात. खूप विचित्र अनुभव येत आहेत मला त्या घरात, असे बोलून शुभमने घडलेला सर्व प्रकार हवालदाराला सांगितला. छे, काही पण काय, असं काही नसतं. हे सगळे तुझे भास आहेत आणि आता बहाणा करू नकोस. चल, मी येतो तुला सोडायला, चल उतर, असं बोलून हवालदार जीपमधून उतरला आणि शुभम सोबत त्याच्या घरी गेला. पण तिकडे त्यांना काहीच दिसलं नाही. सर्व काही नॉर्मल होतं. काय रे, कुठे काय आहे? इकडे तर काहीच नाही. चल आता शांत झोप आणि काही वाटलं तर कॉल कर, ठीक आहे? असे म्हणून हवालदार निघून गेले. नाईलाजानं शुभम घरातच थांबला. काही वेळ गेला. रात्रीचा दीड वाजला होता. वातावरणात आणि घरात एक नीरव शांतता पसरली होती. घड्याळाची टिकटिक फक्त कानावर पडत होती. शुभम बेडवर बसून होता. त्याला झोप येत होती, पण त्याने स्वतःला जागे ठेवले होते. पण जास्त वेळ तो जागा राहू शकला नाही. त्याचे डोळे जड होत गेले आणि त्याला झोप लागली. काही वेळानं त्याला जाग आली. अचानक त्याला त्याच्या छातीवर भार जाणवू लागला. त्याने डोळे उघडले. सर्वत्र अंधार पसरला होता आणि त्याच्या छातीवर एक स्त्री बसलेली त्याने पाहिली. तिचे मोकळे केस तिचा चेहरा झाकत होते. तिच्या थंडगार हाताने ती शुभमचा गळा दाबत होती. एक प्रकारचा विचित्र आवाज तिच्या तोंडातून निघत होता. आता त्याच्या आजूबाजूला सुद्धा अनेक लोक त्याला दिसू लागले. त्यांचे आकार लहान मोठे, जाड बारीक, स्त्री पुरुष बालके असे सर्व शुभमला घेरून उभे होते. शुभम घाबरला आणि त्या स्त्रीच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला ते जमत नव्हते. हळूहळू त्याचा श्वास कोंडू लागला. त्याने आपली सर्व ताकद लावली आणि तिकडून उठला आणि दरवाजा उघडून बाहेर पळाला. तसे कॉरिडॉरमध्ये त्याला एक राखणदार दिसला, जो पाठमोरा उभा होता. शुभमने त्याच्याकडे मदतीसाठी धाव घेतली.
काका, काका मला वाचवा, ते ते माझा जीव घेतील, काका प्लीज मला वाचवा, शुभम म्हणाला. तसे त्या राखणदाराने शुभमकडे पाहिले आणि त्याला पाहून शुभम जोरात ओरडलाच. त्या राखणदाराचा चेहरा विद्रूप होता. मांस गळून गेलं होतं. डोळ्यांच्या जागी रिकाम्या खोबण्या होत्या. नाकाच्या जागी रिकामी पोकळ जागा दिसत होती. तसे दोन आकृत्या शुभमच्या घरातून आल्या आणि त्याला आत खेचून घेऊन गेल्या. दोन दिवसांनी महेश घरी आला. बेडरूममध्ये शुभम अंधारात बसला होता. शुभम, अरे दोन दिवस झाले कॉल करतोय, तू उचलले का नाही? आणि असा एकटा अंधारात का बसलायस? लाईट लाव की. महेश घरात प्रवेश करत म्हणाला. नाही महेश, राहू दे, लाईट नको लावू, मला त्रास होतो, शुभम थंड आवाजात म्हणाला. त्रास होतो? अरे अंधाराला घाबरणारा तू आज चक्क अंधारातच राहू दे म्हणतोयस? महेशने हसतच विचारलं. होय महेश, राहू दे अंधार. मी तुला बोललो होतो ना, हे घर चांगलं नाही. त्या दिवशी मला तुला एक महत्वाचं सांगायचं होतं, पण तू न ऐकताच निघून गेलास. मी ह्या जागेची संपूर्ण माहिती काढली. ही जमीन साखरे नावाच्या एका प्रतिष्ठित परिवाराची होती. कित्येक वर्षांपूर्वी ह्या जमिनीवर त्यांचा एक भव्य वाडा होता. पिढ्यानपिढ्या त्या वाड्यात लहानाच्या मोठ्या झाल्या. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक पिढीने हा वडलोपार्जित वाडा कधीच विकायचा नाही असं ठरवलं होतं. पण काही वर्षांपूर्वी त्यांच्या आत्ताच्या पिढीतील लोकांनी तो वाडा जमीनदोस्त केला आणि ती जमीन विकायला काढली, कारण ते कायमचे परदेशी जाणार होते. खूप वर्ष ही जमीन ज्यावर आत्ता ही इमारत उभी आहे ती तशीच पडून होती. कुठलाच बिल्डर इथे इमारत बांधण्यासाठी पुढे येत नव्हता. त्यांना त्यामागचं कारण विचारलं असता त्यांनी सांगितलं की जेव्हा बिल्डर्सनी त्यांच्या त्यांच्या समाजातील गुरूंना, महाराजांना, गुरुजींना ही जमीन दाखवली तेव्हा त्या ज्ञानी लोकांनी त्यांना हेच सांगितलं की इथे इमारत बांधू नका, तसे केले तर प्रचंड नुकसान होईल. ह्या जमिनीवर ना काही पिकू शकत ना काही टिकू शकत. ही जमीन बाधित आहे, ही संपूर्ण जमीन शापित आहे. पण अशातच एक बिल्डर पुढे आला आणि त्याने ही जमीन खूप स्वस्तात खरेदी केली आणि ही इमारत बांधली.
हे तुलाही माहीत आहे की ह्या इमारतीत आपल्याशिवाय कोणीच राहत नाही. दोन फ्लॅट सोडले तर कुठलेच फ्लॅट विकले गेलेले नाहीत. आणि माझ्या बाबतीत जे घडत होतं ते भास नव्हते, ते सत्य होतं. आणि आता तुला सुद्धा ते पटेल. शुभम त्याच थंड आवाजामध्ये बोलला. म्हणजे? आणि तू असा का बोलतोयस? तू ठीक आहेस ना? इतके बोलून महेशने दिवे लावले. त्याच्या समोर शुभम उभा होता. त्याची त्वचा संपूर्ण सफेद पडली होती. डोळे पूर्ण काळे झाले होते. शुभम, अरे हे काय झालं तुला? एवढे बोलून महेशची एक किंकाळी हवेत विरून गेली. मध्ये काही काळ गेला. शुभम आणि महेश हे दोघे सुद्धा कॉल उचलत नव्हते. काहीतरी गडबड असेल म्हणून शुभमचे नातेवाईक पोलिसांना घेऊन ते दोघे राहत असलेल्या इमारतीजवळ पोचले. ते त्यांच्या खोली बाहेर आले. दार आतून बंद होते. त्यांनी दोघांना खूप आवाज दिले, पण आतून कुठलाच प्रतिसाद येत नव्हता. खोलीमध्ये काहीतरी सडल्याचा वास येऊ लागला होता. शेवटी पोलिसांनी दार तोडलं तसे तो दर्प अजून वाढला. समोरचे दृश्य पाहून सगळेच घाबरले. महेशचे सडलेले प्रेत त्यांना बाथरूममध्ये पडलेलं दिसलं आणि शुभमचं प्रेत त्यांना बाथरूममध्ये सडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलं. पोस्टमॉर्टममध्ये असं आढळून आलं की दोघांचाही मृत्यू तीव्र हृदयविकाराच्या झटक्यानं झाला होता. ह्या घटनेनंतर पाच वर्षांनी एक जोडपं तेच घर बघण्यासाठी आलं. हे पहा सर, घर खूप छान आहे. तुमच्यासाठी हे घर बेस्ट आहे. एकदम प्रायव्हसी आहे. इकडे कोणीही राहत नाही. इमारत रिकामी आहे, एजंट म्हणाला. पण त्या घराच्या एका कोपऱ्यात उभे राहून महेश, शुभम आणि बाकी लोक त्या दोघांकडे पाहून हसत होते, कारण लवकरच ते जोडपं सुद्धा त्यांच्यामध्ये सामील होणार होतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.